मित्रांनो नमस्कार. पंचवीस डिसेंबर जवळ येतो, अर्थात ख्रिसमस. आणि एक हिंदू म्हणून सबंध हिंदू समाजाला किंवा हिंदू समाजातल्या बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडलेला असतो की आम्ही हिंदू आहोत, मग आम्ही ख्रिसमस साजरा केला पाहिजे की नाही पाहिजे. आज त्याच प्रश्नाचं उत्तर मी इथे देणार आहे. तुम्हाला अपेक्षित असलेलं उत्तर माझ्याकडून मिळेल न मिळेल, पण मी या व्हिडिओमध्ये या विषयाची सगळ्या बाजू तपासण्याची गॅरंटी तुम्हाला देतो आणि अंतिमतः तुम्ही स्वतः या एका निर्णयावरती पोहोचाल की हिंदूंनी ख्रिसमस साजरा केला पाहिजे की नाही. हा व्हिडिओ तीन टप्प्यांमध्ये असेल. त्यातला पहिला टप्पा दोगलापणा असा असेल, दुसरा टप्पा ख्रिसमस का साजरा करावा असा असेल आणि तिसरा टप्पा ख्रिसमस का साजरा करू नये याबद्दल असणार आहे. मी आधीच डिस्क्लेमर देऊन टाकतो की कुठल्याही धर्माच्या विरोधात न बोलता मी माझा मुद्दा पटवण्यामध्ये माहीर आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी तेच करणार आहे. विषयाला मुद्दा क्रमांक एक, दोगलापणा. तुमच्यासमोर दिसणारा आकडा हा ख्रिसमस निमित्त कापल्या जाणाऱ्या झाडांचा आहे दरवर्षीचा. ख्रिसमस निमित्त जगभरामध्ये फटाके मोठ्या प्रमाणात सुद्धा फोडले जातात. इतकं असून सुद्धा एन जी टी जी या विषयामध्ये काम करणारी संस्था आहे, त्या संस्थेनं दिवाळीनिमित्त फटाकेला बॅन केलं होतं, पण ख्रिसमस निमित्त अशा कोणत्याही पर्यावरणीय नुकसानावर त्यांनी बंदी घातलेली दिसून येत नाही. हा झाला सगळ्यात मोठा दोगलापणा. आता आणखी एक दोगलापणा जो आपला समाज म्हणजे तुम्ही आम्ही स्वतः करतो, तो म्हणजे असा की तुम्हाला जर मी एक गोष्ट सांगितली की समजा एक प्रौढ व्यक्ती, थोडासा वयस्कर व्यक्ती आपल्या जवळ येईल आणि आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करेल. आपण इच्छेमध्ये काहीही मागितलं असेल तरी आपण त्याला ते सांगितलं तर तो आपली इच्छा पूर्ण करेल, आपली इच्छा भगवंतापर्यंत पोहोचवेल, तर आपल्याला छान वाटतं. आणि तुम्हाला मी जर सांगितलं की हा आपल्याकडे येणारा व्यक्ती दुसरा तिसरा कोण नसून सांता क्लॉस आहे, तर आपण आनंदाने उड्या मारायला लागू की बरोबर आहे बघा, सांता क्लॉस नावाचा एक देव आपल्या आमच्याकडे येतो किंवा देवदूत आमच्याकडे येतो आणि आमची इच्छा पूर्ण करतो, आमची इच्छा भगवंतापर्यंत पोहोचवतो आणि आमची इच्छा पूर्ण होतात. पण जर मी तुम्हाला म्हटलं की नाही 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 आपल्या घरी येणारा हा प्रौढ व्यक्ती, आपली इच्छा भगवंतापर्यंत पोहोचवणारा हा प्रौढ व्यक्ती सांता क्लॉस नाहीये, वासुदेव आहे, तर मात्र आपण आनंदाने उड्या नाही मारत. आपण त्या वासुदेवाला किंवा त्या वासुदेवी परंपरेला आपण हुसकून लावतो. मला वाटतं गणेश भालेराव यांनी काढलेलं हे चित्र आजपर्यंत या विषयावर तर सर्वात समर्पक चित्र असणार आहे. आता पुढच्या मुद्द्यावर येण्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगतो की तुम्ही हा मुद्दा नाही ऐकला तरी चालेल, व्हिडिओ स्किप केला तरी चालेल, पण शेवटचा जो मुद्दा आहे ख्रिसमस का साजरा करू नये हा तुम्ही नक्की ऐकला पाहिजे, कारण याच मुद्द्यामध्ये मी तुमच्या सर्वांचे सगळे भ्रम तोडणार आहे आणि एक नवीन दृष्टिकोन तुमच्या सर्वांसमोर ठेवणार आहे. तर मुद्दा क्रमांक दोन, ख्रिसमस का साजरा करावा? मुळात जगभरामधल्या धर्मग्रंथांमध्ये त्यांच्या देवाला जो कोणी देव मानत नाही, त्यांच्या देवाची जो कोणी पूजा करत नाही त्याला त्या धर्मामध्ये स्थान नाहीये. पण भारतीय संस्कृती किंवा भारतीय परंपरा याच्यामध्ये वसुधैव कुटुंबकमची प्रेरणा आधीपासून असल्यामुळं तुम्ही आमच्या आम्हाला माना अगर नका मानू, पण तुम्ही आमचे आहात असा भाव आपल्यामध्ये आहे. त्यामुळं एका चांगल्या हेतून एखाद्या हिंदूला किंवा एखाद्या भारतीय व्यक्तीला, एखाद्या चांगल्या संस्कृतीला जतन करू पाहणाऱ्या व्यक्तीला असं वाटू शकतं की काय प्रॉब्लेम आहे, आपण आपल्या बांधवांचा, आपल्या धर्मबांधवांचा हा सण साजरा करू शकतो. तर मी म्हणेल निश्चित साजरा करावा, कारण पंचवीस डिसेंबर हा जर तुमच्यासाठी सुट्टीचा दिवस असेल तर सुट्टीच्या दिवशी तुम्हाला तुमच्या परिवारासोबत वेळ घालवता येईल. ख्रिसमस हे जर त्याचा निमित्त होत असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण जर ख्रिसमसच्या निमित्तानं तुम्हाला तुमच्या परिवारासोबत वेळ मिळत असेल, तुमच्या परिवारासोबत चांगला वेळ घालवता येत असेल, तुमच्या परिवारासोबत गप्पा गोष्टी करता येत असतील, महिनाभराचं वर्षभराचं टेन्शन घालवता येत असेल, जे काही तुम्हाला करता येत असेल हे सगळं जर त्या निमित्तानं होत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही ख्रिसमस साजरा निश्चित करा. पण आता येऊयात तिसऱ्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यावरती, तो म्हणजे ख्रिसमस साजरा का करू नये. पण तरीही ख्रिसमस साजरा का करू नये आणि विशेषतः हिंदूंनी तो का करू नये याच्यावरती आता आपण बोलणार आहोत. मित्रांनो, ख्रिसमस साजरा न करण्याचं सर्वात मोठं कारण हे माझं धर्मद्वेष असं नाहीये. मी ख्रिश्चनांचा किंवा इतर धर्मियांचा द्वेष करतो म्हणून ख्रिसमस साजरा करू नका असं म्हणतोय अशातला काहीच भाग नाही. हिंदू लोकांनी ख्रिसमस साजरा न करण्याचं सर्वात मोठं कारण असं आहे की ख्रिसमस हा येतो पंचवीस डिसेंबर रोजी. पंचवीस डिसेंबर तारखेशी मला काय प्रॉब्लेम आहे, तर मला पंचवीस डिसेंबर या तारखेशीच नाही तर मला या संबंध आठवड्याशीच प्रॉब्लेम आहे. कारण एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर हा संपूर्ण आठवडा हिंदूंसाठी हा एक शोक व्यक्त करण्याचा आठवडा आहे. कारण याच आठवड्यामध्ये गुरु गोविंद सिंगांच्या मुलांनी आपल्या प्राणांची आहुती दिली होती. कशासाठी दिली होती? तर भारतामध्ये आज जो प्रश्न खूप ऐरणीवर आहे, भारतातल्या अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांपैकी, अनेक महत्त्वाच्या प्रश्नांपैकी जो महत्त्वाचा प्रश्न आहे तो प्रश्न धर्मांतरणाचा आहे. आणि त्याच धर्मांतरणाच्या प्रोसेसला नकार दिल्यामुळं किंवा त्याच धर्मांतराच्या विरोधात गेल्यामुळं गुरु गोविंद सिंगांच्या लहान लहान मुलांनी, सात सात वर्षांच्या मुलांनी धर्मासाठी बलिदान दिलं होतं. शंभूराजांचं बलिदान आपल्या सर्वांना माहिती आहे. दुर्दैवानं शंभूराजांचे प्रचंड हाल करण्यात आले होते. तसेच काहीसे हाल गुरु गोविंद सिंगांच्या त्या लहान लहान मुलांचे सुद्धा केले गेले होते, हे आपण विसरून चालणार नाही. ज्याप्रमाणे आपण धर्मवीर बलिदान मास पाळतो त्याचप्रमाणे आपण गुरु गोविंद सिंगांच्या या लहान लहान मुलांच्या बलिदानासाठी हा आठवडा सुद्धा पाळला पाहिजे. ज्यामध्ये ख्रिसमस येतो, त्यामुळे ख्रिसमस साजरा करण्याचं आपलं नैतिक कर्तव्य नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, जरी ख्रिसमस तुम्ही साजरा केला तर ख्रिसमसला काय करतात बरं? ख्रिसमसला काय करतात? आपल्या पोरांना विदूषकी टोप्या घालतात, आपल्या पोरांना जोकरासारखे दिसणाऱ्या टोप्या घालतात, त्यांना नटवतात. निश्चित जर पोरांना आनंद वाटत असेल, लहान मुलांना काही कळत नसतो. म्हणजे तुम्ही त्यांना विदूषकाची टोपी घाला, तुम्ही त्याला एखाद्या भिक्षुकाचा गेटअप करा, तुम्ही त्याला फॅन्सी ड्रेसमध्ये आपण करतोच की एखाद्या भिक्षुकाचा ड्रेसअप किंवा एखाद्या गरीबाचा ड्रेसअप करा, काही ती मुलं लगेच गरीब लगेच विदूषक होणार नाही, हे मला मान्य आहे. पण माझं मत असं आहे की ख्रिसमस निमित्त आपण आपल्या मुलाला ज्या काही वेशभूषा करतो त्या वेशभूषा करताना आपण हा विचार करतो का की आपण आपल्या मुलाला अमुक अमुक देवाची, अमुक अमुक सांता क्लॉसची जर भूमिका करत असू तर आपण आपल्या मुलाला बारा जानेवारीला स्वामी विवेकानंदांची भूमिका करणार आहोत का? आपण एकोणीस फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करणार आहोत का? आपण संभाजी महाराज जयंतीला संभाजी महाराजांची भूमिका आपण त्याला करणार आहोत का? यापैकी किती पालक रामनवमी निमित्त आपल्या मुलाला रामाची भूमिका करून दाखवतात? यापैकी किती पालक कृष्ण जन्माष्टमीला आपल्या पोराला कृष्ण बनवतात? कारण हे सगळे जर केलं तर आम्ही आउटडेटेड वाटतो, पण त्याच जागी जर आम्ही ख्रिसमस साजरा करायला लागलो तर आम्ही अपडेटेड वाटतो. किती वाईट दिवस आलेत बघा. रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी असे देवांचे जन्मोत्सव साजरे करण्यापेक्षा, असे देवांचे सण साजरे करण्यापेक्षा आमच्याकडं हॅलोईन नावाची नवीन प्रथा निघली आहे, जिथं आमच्या लहान लहान मुलांना भूताचा गेटअप केला जातो आणि त्या लहान लहान मुलांना भूतासारखं वागायला लावलं जातं. म्हणजे तो संपूर्ण भयानक माहोल असतो. तुम्ही ते काही फोटो बघितले असतील हॅलोईनचे, ज्याच्यामध्ये भोपळा वगैरे कापून तो भूतासारखा सगळा आकार बनवला जातो त्याचा आणि लहान लहान मुलांना भूताचे भूतासारखा मेकअप केला जातो, त्यांना भूताचे कपडे घातले जातात आणि सगळी मुलं भूतासारखी फिरत असतात. मुळात मुलं ही देवाघरची फुलं म्हणणारी आपली भारतीय संस्कृती आणि त्या संस्कृतीमध्ये हॅलोईन यासारखा सण जर आपल्या देशात मोठ्या उत्सवाने साजरा व्हायला लागला तर मला वाटतं कुठेतरी आपल्या भारतीय संस्कृतीवरती लागलेला हा ठप्पा आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि मग यातूनच ख्रिसमस जरी साजरा करायचा असेल, तुम्हाला तुमच्या मुलाला विदुषी टोप विदुषकी टोपी घालून त्याला नाचवायचं असेल, त्याला त्याचा गेटअप बनवायचा असेल तर निश्चित बनवा, काही प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम फक्त इथं आहे की त्याला असं वाटू नये की ख्रिसमस किंवा पंचवीस डिसेंबर ही तारीख एकोणीस फेब्रुवारीपेक्षा, बारा जानेवारीपेक्षा, रामनवमीपेक्षा, कृष्ण जन्माष्टमीपेक्षा, अशा सबंध सणांपेक्षा, महाराणा प्रताप यांच्या जयंतीपेक्षा, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीपेक्षा, महात्मा फुलेंच्या जयंतीपेक्षा, अशा सगळ्या जयंत्यांपेक्षा पंचवीस डिसेंबर अतिशय जास्त महत्त्वाची आहे असं तुमच्या मुलाला वाटता कामा नये. त्याला ते वाटेल, कारण बघा तो असा विचार करेल की बघा पंचवीस डिसेंबरला माझ्या पालकांनी माझ्यासाठी वेळ काढला, माझ्या पालकांनी माझ्यासोबत एकत्र येऊन आम्ही इतका एन्जॉय केला, पण महात्मा फुले जयंतीला, आंबेडकरांच्या जयंतीला, अहिल्यादेवी होळ होळकरांच्या जयंतीला, राणी लक्ष्मीबाईंच्या जयंतीला आम्ही असा जल्लोष नाही केला. म्हणजे ही सगळी जी लोकं आहेत ती निश्चितच कमी दर्जाची आहेत आणि पंचवीस डिसेंबरला आम्ही ज्याला पूजा करतो तो व्यक्ती नक्कीच महान आहे. ही विचार किंवा ही विचारधारा आपल्या मुलांमध्ये रुजता कामा नये यासाठी माझं म्हणणं आहे की ख्रिसमस साजरा केला गेला नाही पाहिजे. त्यामुळं हिंदू असाल किंवा इतर कोणत्याही धर्माचे असाल किंवा इव्हन ख्रिश्चन जरी असाल तरी आपण आपल्या सणांमध्ये जे काही व्यक कृत्य करतोय किंवा आपण जे काही कृती करतोय त्या कृती आपल्या पुढच्या पिढीला बरबाद तर करत नाहीयेत ना, हा विचार आपण केला पाहिजे. म्हणून ज्याप्रमाणे मी सुरुवातीला सांगितलं होतं, कोणत्याही धर्माचा द्वेष म्हणून त्या धर्माचा सण उत्सव साजरा करायचा नाही हे मला पटत नाही. जर त्या सणातून तुम्हाला आनंद मिळत असेल, त्या सणातून तुमच्या पुढच्या पिढीला काहीतरी चांगला संदेश मिळत असेल, त्या सणातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळत असेल, तर दुश्मन असेल तरी त्याचे सण साजरे करा, कारण जर त्यातून शिकायला मिळत असेल तर. पण एखाद्या कृतीतून, एखाद्या कर्तव्यातून, एखाद्या वक्तव्यातून तुमच्या हाती काहीच पडत नसेल, तुमची पुढची पिढी सुधारणारच नसेल, त्यात उलट त्या त्या लहान मुलांविषयी वरती लहान वाईट संस्कार होणार असतील तर आपले सण असतील तरी साजरे करू नका असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आता तुमचा काय निर्णय या विषयावरती किंवा तुमचं काय मत आहे या विषयावरती हे मला कमेंट बॉक्समध्ये जाणून घ्यायला नक्की आवडेल. कारण काय होतं माहिती आहे का, आपण अशा विषयांवरती चर्चा करायचं टाळतो. या विषयांवरती मुक्त हस्तानं चर्चा झाल्या पाहिजे, ज्यातून काहीतरी निष्कर्ष हाती पडतो आणि मग त्यातून समाज घडत जातो. मला वाटतं त्या गोष्टी होणं गरजेचं आहे, त्यामुळे तुम्ही बोलणं गरजेचं आहे. या कमेंट बॉक्समध्ये मी तुमच्या कमेंटची, तुमच्या मतांची, तुमच्या विचारांची, या सगळ्या गोष्टींची मी इथं कमेंट बॉक्समध्ये वाट पाहतोय. पर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाकी व्हिडिओ संपलेला आहे, पुढचे दहा पंधरा सेकंद मी काही माझ्या मनातल्या गोष्टी तुमच्यासमोर बोलणार आहे, त्यामुळं महत्त्वाचा भाग संपलेला आहे. आता व्हिडिओ सोडून गेला तरी हरकत नाही, पण तुम्हाला ऐकायचं असेल तर ऐकू शकता. माझ्या मनातली गोष्ट म्हणजे अशी की मित्रांनो, तुम्ही या चॅनलला खूप प्रेम दिलंय आणि माझ्यासारख्या एका सामान्य मुलाचं बोलणं इतकी लोक ऐकून घेतात ही फार मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. स्पेशली छत्रपती संभाजी महाराजांवरती बनवलेल्या व्हिडिओला काय अफाट प्रेम मिळालंय मला.
त्यामुळं माझ्या जबाबदाऱ्या वाढल्या आहेत आणि तरीसुद्धा मी गेले अठरा दिवस व्हिडिओ टाकला नव्हता, पण तुमच्यातला एकही जण हलला नाही, डगमगला नाही. तुम्ही माझ्यासोबत तसेच होतात, तुम्ही असेच माझ्यासोबत कायम राहाल. माझ्या काही अतिशय महत्त्वाच्या कामांमुळं मी व्हिडिओ टाकू शकलो नाही आहे, पण मला जितका प्रयत्न करता येईल, जितका जास्तीत जास्त कंटेंट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल, जितकं जास्त तुमच्याशी गप्पा मारता येईल, तितका मी नक्की मारण्याचा प्रयत्न करेन. गरज आहे तुमच्या साथीची, गरज आहे तुमच्या तुम्ही माझ्यासोबत राहण्याची आणि तुम्ही ज्या काही कमेंट करताना बॉस मला खूप आवडतात. खरं तर त्या माझी ताकद आहेत, कारण गेली तीन वर्ष काहीही यातून मिळत नसताना किंवा केवळ हा काम का करतोय असं मला जेव्हा लोक विचारतात तेव्हा मी सांगतो की माझ्या कधीतरी माझ्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये येऊन कमेंट वाच, कारण त्या कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत आणि खूप प्रेरणादायी आहेत. त्या कमेंट करत राहा, माझ्यासोबत राहा. बाकी ते चॅनल सबस्क्राईब करायला मला सारखं सांगायला आवडत नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे, त्यामुळं तुम्ही माझ्यासोबत आहात अशी मला अपेक्षा आहे. बाकी अशाच नवनवीन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती घेऊन असतो, त्यामुळे भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.